आता आम्ही चाललोय धरणावरती. तिकडे साई आहे, अभि आहे.
तिकडे कुठं
हा बघ इकडे या साईडला धरण आहे, तिकडे चाललोय. बघूया काय मस्त म्हणजे तिकडे भारी दिसतंय बघा, हिरवगार झालंय, तलाव भरलाय थोडासा आमच्या गावातला धरण आहे. या साईडला आमचं मधले वाडे इकडे आहे बघा, इकडे मधले वाडे आणि इकडे खाली गाव. इकडून हा रोड गेलाय खाली गावामध्ये वाडीतून. इथून मोड आहे, हा पूर्ण मोड आहे, सायकल वगैरे चढत नाही, एवढं उंच आहे. पण इथं मोबाईलमध्ये तुम्हाला सपाट दिसते पूर्ण. या साईडला बघा, इकडे धरणाचं सर्व म्हणजे माहिती लिहिलं आहे, किती उंच, खोली, पातली वगैरे इकडे बघा लिहिलंय.
सवतकडा बेस्ट होता.
आज ऊन पडलं ना अभि, आज जास्त ऊन पडलंय.
हम्म.
इकडे पाणी बघा किती भरलंय इथे या साईडला.
सवतकडा बेस्ट होता. पाण्यासुद्धा चालक आहे.
पण ना
आता मंडळी आम्ही धरणावरती आलो. धरण बघा आमचं केवढं मोठं आहे. इकडे बघा ह्या साईडला आहे ना, त्या साईडला बुटेवाडी, तिकडे कोंड आहे त्या साईडला, आणि इकडे आमची वाडी आणि दिसतेत घर थोडी थोडी. अशी वाडी तिरकी तिकडे तिकडे आतमध्ये गेलं आहे. आणि या साईडला पूर्ण जंगल आहे बघा, जंगल टाईप. आणि इकडे इकडे बघा रवीची झाड आहे, हे यूज करतात ना लग्नातून. अभिला घाई झालाय, तिथे फोटो काढायचे आहेत. तिकडे बघा खाली या साईडला तुम्हाला बोलवतो, तिकडे आमचं गाव आहे पूर्ण, तिकडे या साईडला गाव आहे. आणि तिकडे
दिसेल का इथून?
तिकडे पूर्ण मधली वाडी आहे बघा. दिसत नाही झाडं झाडांच्या आतून, कारण का खूप वाढले आहेत झाडं. आता पावसातून कशी हिरवगार झाले पूर्ण.
ढाई काय पप्पाचा काका
आणि तिकडे बघा इथे विहीर आहे धरणाचं मेन म्हणजे इथून दरवाजा आहे, खा- खालून पाणी वगैरे सोडू शकतात आतमध्ये. धरणाचं पाणी आहे ना तिथून खालून सोडतात, विहीर टाईप आहे.
इकडेच गेला.
मेन दरवाजा इथून दरवाजा आहेत खाली धरणाचे, म्हणजे पाणी जर ओव्हरफ्लो झालं ना तर इथून सोडतात. आणि तिकडून पण जातं, ओव्हरफ्लो जातं त्या साईडून असं खाली जातं तिकडून. आणि हे बघा हे खालती तिथं धरण आहे छोटंसं, तिकडून प्रथमेश पण येतोय बघा, तिकडून प्रथमेश येतोय. मुंबईला गेला नाही आधी, एक दिवस सुट्टी टाकला परत त्यांना, आमच्यासोबत जाणार आहे मुंबईला. आज त्याला जायचं होतं पण नाही गेला. गावाला आलं कसं मुंबईला जायचं वाटत पण नाही, एकदम भारी हिरवगार झाले ना पण. आता आलोय खाली, चहा पितोय आम्ही. चहा बघ, चहा पितोय, चहा घेतलाय गोट्याने. अभि पण आहे, साई पण आहे तिकडे.
मंडळी आता आम्ही आहे आमच्या गावामध्ये प्रॉपर बघा. पाठीमागे अभि आहे, पाठीमागे रिक्षा पण आहेत बघा. आम्ही चाललोय भांबेडला, चायनीजला चाललोय. आम्ही चायनीजला चाललोय, चायनीजला. लाल परी पण आले बघा. थांब कुठे थांब, अरे थांब, लाल परी येते. कशी लाल परी आले बघा. कोणती गाडी आहे रे? रिंगणे. लाल परी आलाय कोकणात. रिंगणे, रिंगणे गाडी आहे ही. रिंगणे गाडी प्लस बघा. आम्ही चायनीजला चाललोय भांबेडला. हा बोललो आज एक लास्ट दिवस आहे, चायनीज खाऊनच जाऊया मुंबईला. अभि बोलतोय एवढे प्रथमेशने साई आहे. आम्ही आता वाघनगावमध्ये आलोय. वाघनगाव आहे, इकडे मंदिर आहे वरती, नवीन बांधतात मंदिर. आता मंडळी Bhambed आलाय जवळपास. भांबेडला आम्ही लगेच आलो पटकन. जवळपास Bhambed आलाय. हे काय पुढे गाव आहे. तुम्ही पाठी कुठे राहिला?
समोर मंडळी आता बघा ते Bhambed येईल आता. Bhambed भांबेडमध्ये कसं मार्केट भरतं, मोठं आहे, म्हणजे मोठा गाव आहे. इकडे मार्केट वगैरे भरतं, सर्व काही गोष्टी भेटतात तिथे. कॉलेज पण आहे भांबेडला, सर्व गोष्टी आहेत. आम्हाला काय हवं असतं तर आम्ही पण भांबेडला कधी येतो, कधी लांजरा जातो, वाटूला पण आहे थोडंसं, ओनीला पण आहे. असं आमच्याकडे काय काय स्पॉट आहे. भांबेडला बघा आलं Bhambed आता. हे Bhambed इथून चालू झालं, दुकानं बंद आहेत, दुपारी चालू आहे. मी चायनीज चालवलं पाहिजे फक्त, फक्त चायनीज चालू असलं पाहिजे फक्त, बाकी सर्व बंद चालेल.
कुठे झालं?
चायनीजला कुठे आहे?
काय काय इथं
मोठा मार्केट आहे रे. आता आम्ही आलोय चायनीजच्या इथे.
इथं होतं ना
कुठे चायनीज वाला?
हवाला
इथे जायचं आपल्याला. हो इकडे चायनीज वाला आहे, तिथे आतमध्ये आहे ना, तिकडे चायनीज वाला, तिकडे चाललोय आम्ही आता. बघूया काय ट्रिपल राईस वगैरे भेटतंय का चांगलं. तिकडे चायनीजचं दुकान आहे आतमध्ये, तिकडे चाललोय आम्ही. हो इथे चायनीज सेंटर. इकडे वातावरण बघा, भांबेडला पण तसं सेम. गावाला एकदम भारी. ढग पण आले, ढग पण दिसतात तुम्हाला.
भांबेल पेठ देव
हे काय Bhambed काय पेटदेव, हे Bhambed पेटदेव तिकडे.
पेठ देव Bhambed पेठ देव.
आणि त्याला आता आम्ही भांबेल आलोय प्रॉपर मध्ये. त्या चायनीजच्या समोर उभे आहे, प्रथमेश तिकडे गेलेत पुढे. वगैरे साई पण, अभि पण आहे पाठीमागे. भांबेल आलोय इकडे, Bhambed आहे पूर्ण मार्केट भरतं इकडे या साईडला. आता दुपार चालू आहे त्याच्यामुळे इकडे बघा दुकान वगैरे बांधतायत नाही, खूप मोठं मार्केट भरतं इकडे आता. पहिल्या इकडे काय नव्हतं, आता मोठं झालं. मी तेव्हा याचं <laughs> काय नव्हतं तेव्हा इकडे, आता खूप मोठं झालंय. हायवे वगैरे झाले ना तिथे या साईडला, हायवे पण मोठा झालाय आता. इकडे बघा नजदाक इलेक्ट्रिक सेंटर, इकडे चिकन सेंटर वगैरे,
चप्पल आपल्या आपल्यासारख्या
इकडे दुकान वगैरे आहे बघा. या साईड पिंपल आहे.
पिंपळ
हा इकडे पिंपलाच झाड आहे, पिंपल वडासारखं दिसतं सेम पण आहे. इकडे गाडी पण आले भांबेडला. कोणती गाडी आली? हर्दखळे, हर्दखळे गाडी आले.
अर्ध्या खडा इथून माझा टर्न मारेल सांग.
हा
नाही नाही अर्ध्या काळात जाईल ना, सॉरी.
कुठे गेला तो दोघं जण? तर बघ कुठे गेला? हो साई उतरलाय हर्दखळेहून आलं. तो हर्दखळेला कुठे गेला? हर्दखळेला गेला.
अर्ध करायला नाही ऑर्डर दिली
इकडे गाडी आले, ऑर्डर नाही दिली आम्ही अजून. रिक्षा चालक इकडे, रिक्षा चालक मालक संघटना लांजा तालुका.
नाही दिली. गाडी घेऊन येशील? मी येते.
हे Bhambed आहे मंडळी, Bhambed. मेडिकल
मेडिकल आहे,
आणि
हॉटेल आहे, हॉटेल्स आहेत खाली किराणा माल आहे, बेकरी आहे.
हॉटेल्स पण आहे तिकडे. किराणा माल आहे इकडे, बेकरी वगैरे सर्व काही गोष्टी आहे तिकडं. म्हणजे मोठा मार्केट भरतो. रिक्षाची लाईन बघा, मग तेवढे लोक येतात तिकडे. लालपरी गेले आपली, लालपरी.
रिक्षा भांबे रिक्षा
रिक्षा स्टँड बघा भांबेडचा, लाईन लागले, लाईन पूर्ण लाईन. किती लोक रिक्षात बघा, एवढे म्हणजे लोक येतात इकडे भांबेडला.
पूर्ण मार्केट बनतं संडेचं.
हम्म अभि मार्केट पुढे भरलाय आज दुप सकाळच असतं ना,
सकाळीच असतं, कधी असतं माहिती नाही, संडेचं असतं कुठलं माहिती तिथंच बघ.
आजचा वार नाही का? इकडे पण बांधतात बघा, इकडे डबल मधली दुकानं बांधतात.
पूर्ण भरतं, पूर्ण तिकडे पर्यंत पूर्ण भरतं.
इकडे मस्त बिल्डिंग होते. इकडे पण आता गावी पण एकदम चांगला प्रगत झालाय सर्व. रोड वगैरे एकदम प्रॉपर बनले बघा. पहिलं रोड मध्ये इथे खड्डे असायचे, आता बघा रोड बघा कसे झालेत ते. चप्पलचे दुकान, चपळा बिपळा बघा इकडे भेटतात. कुठे गेलं होतं शाळा? कॉलेज कुठे आहे? ते कॉलेज असतं ना कुठला भांबेडचा?
जिम पण येतं ते दाखवतो.
हा कॉलेज कॉलेज इकडे चिकन चिकन वगैरे ते बघा, ते तिकडे थांबले आम्ही चायनीजच्या समोर.
आणि आपण होतो ना उभा तसं आलो.
मंडळी आता आम्ही या चायनीजच्या दुकानात बसलोय. हा बघा इकडे चायनीज चायनीज मागवलंय, प्रथमेश मागवलंय. आता प्रथमेश कडून पार्टी आहे आमच्याकडे. प्रथमेश प्रथमेश कडून पार्टी मागवली आम्ही. इकडे बघा, अरे असं अजून आहे हे बघा इकडे चायनीज मागवलं आम्ही. प्रथमेश बसलाय बघा, सागर बसलाय, प्रथमेश बसलाय.
फुल गरमी.
जरासं भरपूर टाइम झाला, वेळ थांबवली होती बनवायची. आता निघतोय चायनीज खाऊन, घरी जातो आता चायनीज खाऊन. दुपारचे वाजलेत बारा. Bhambed असून आम्ही निघतोय आता घरी, वेलामध्ये जातोय, बाईक काढतोय, निघतोय इथून. आता आम्ही निघालोय आमच्या गावाच्या दिशेने. भांबेडला आलो होतो, चायनीज खाल्ली आणि आता निघालो. आता मंडळी आम्ही वाडीमध्ये बघा, वाडीमध्ये घरी चाललो. सुजू पण आला बघा, सुजू आज तिकडून आला गावावरून त्याच्या घर. हे बघा, हे दीपकचं घर आहे, हे दीपकचं घर, खाली अनिकेतचं घर, प्रवीणचं घर, असं मन्याचं घर, अशी खूप आमच्या वाडीमध्ये खूप घरं पसरलेत पूर्ण.
बाईक दिलं ना
तेव्हा इकडे पण नवीन घर बांधलंय आणि इकडे हा वरून चाललाय. कुठे चाललात रे? हे कुठे होता तू वरती?
चल वरनच, चल आता वरनच शूटिंग कर.
मी पण येऊ.
हे बघा आमच्या वाडीमध्ये घरं.
जामी लागला.
जांभी फाटतात आता. थोडे काकडी झाली बघ.
मागच्या घरात खिशात भरला.
हम्म.
सुजल, हे सुजल आकूर
आकुला तो
समजलेस ना?
हे कुठं भेटतील?
आणि जाऊया काय जरा व्हिडिओ करूसाठी
हो
संध्याकाळी मी ब्लॉग बनवणार आहे.
जवळ नाही भेटणार पण ना.
हे मोबाईल
आया आलो तू दोन दिवस मासे पकडाय, काय नाही
हा बा, काय नाही, पामा पाऊस गेला.
हे सांग साई
त्याच ना पाऊस गेला. मग
पण एवढं तर भेटलं.
साई
दोन गो चार गोबरी काढली काल.
उभरी काढलं ना, मग तेवढं वाळा हा
मलिया मासा नाही भेटलं, मलिया मासा एक पण नाही.
हे सांग असं
मग का पुरतं भेटलं पुरं आधी, तेवढं आलो नाही बी ना तर.
हा आज आज चाललो, आज जाऊ आम्ही.
हम्म.
हा सुजल बरोबर नाही
काय बोलते
जेवतोय ना तू? माणसं अरे यांच्याकडनं फिरून अरे काय करू इथं थोड्या वेळानं व्हिडिओ एडिट करूया.
कुठं
तुमच्या
साई तू वाट चुकलं की काय?
पार्सल द्यायला
हम्म
पण आलो
हे वरती कुठं होता अभि?
आलो आमच्यासोबत काय करायचं पण
हा आता आम्ही चाललो प्रथमेशच्या घरी सर्वजण. बघा प्रथमेशने चिकन आणला बोलला, तर खाऊया आणि जाऊया खाली.
आता बनवतो व्हिडिओ करतो मी.
चिकन आणला बोलताय तर बघू. मग अशी तुम्ही बघत ना खाली, तिकडे माझं घर आहे, सत्तूचं घर आहे, अभिचं घर. इकडे बघा, इकडे पा पाणी पण आहे इथं, पण इकडे पाणी भरायचं लोक. इकडे लाकडं ठेवलेत पावसातून ना, याच्यामध्ये ठेवणार आतमध्ये. इथं बाहेर जातात पावसाळ्यात, आत बाहेर ठेवणार आतमध्ये. आता पाऊस नाही, सुकल्यावर आतमध्ये ठेवणार. आता चालू प्रथमेशच्या घरी. बघूया प्रथमेश आलाय खाली, पाठीमागे येत आहे, पाटणं धावत येत आहे. इथून बघा कसं दिसतं विलेज. असं घर वरती आहे बघा, एवढं वरती घर आहे आणि खालती असं एका एका घर आहे, त्याच्या खाली आमचं घर.
नारळ दाखव झूम करून नारळ दाखव.
तिकडे नारळ पण धरलेत त्या साईडला. अभि छत्री पकड. तेव्हा तिकडे नारळ धरलेत. इकडे घरं बघ कशी वाटतं ते. तिकडे धरण आहे, ते धरण तुम्हाला दाखवलं ना मासे पकडले का. शाळा पण तिकडे दिसते बघा, झूम करतो दिसतंय बघूया. तिकडे शाळा आहे, अंगणवाडी.
नाही प्रथमेशच्या घराचा रिव्ह्यू कर आता.
हे बघा, आता जाऊया. प्रथमेश आला नाही अजून, प्रथमेशच्या घरी आलोय. तर आला, प्रथमेशच्या घरी जातोय. प्रथमेश येत आहे, काय तर दाखवतोय मला. चिकन देतं का माहीत नाही, बघू. चिकन वगैरे दिला तर खाल्ला तर चिकन करा केला तर केला. बघू आता आम्ही आलो एवढं जण.
Bro, this is my house.
हा प्रथमेशचं घर आहे. आता येत आहे प्रथमेश, जातो त्याच्याकडं,
आ जाओ, आपको दिखा दूंगा हमारा घर.
बघूया दाखवत आहे काहीतरी घरीमध्ये. हे बघा त्यांच्या घरी आलोय मी आता. इकडे असं आहे हॉल, हॉल टाईप आहे इकडे. कधी केलं रे, भारी केलं. आता बघ प्रथमेशच्या घरी आलोय आपण. प्रथमेशनी म्हणजे म्हणजे असं मुंबई टाईप केलंय घर. शॉप सोफा वगैरे घेऊन आलाय लांजासून. मुंबईच आणला ना सोफा.
हा काय
ते वरती गॅलरी पडले वरच्या रूमसाठी.
किचन दाखव, किचन दाखव.
मस्त आहे, छोटा पण एकदम भारी आहे. गावी कसा आपण कधी तर येतो. ट्रॉफी आहे
वास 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 मारत तसा दुसऱ्याला.
इकडे, फ्रीज आहे नाही, किचन प्लस इकडे टॉयलेट वगैरे आहे. टाकी बसवलाय वरती, फॅन आहे इकडे, आरसा लावलाय, बेसन पण आहे, जेवण खोली आहे, किचन मस्त केलंय. आणि पाठीमागे इकडे कसं इकडे हिरवा गार, इकडे वरती घरं पण आहेत बघा आमची. एका एक घर आहे तिकडे गावी कोकणामध्ये. पाठचा भाग आहे या साईडला बघा. हे कालचे मासे बघा, बर्फ झालं पूर्ण बर्फ. कधी खाणार मुंबईत येतं का माहित नाही.
अरे कर दगड झाला रे, दगड झाला रे पूर्ण.
गोबर आहे गोबर, दगड झाला. आम्ही बघ किती जण आलोय चायनीज काउंटर डायरेक्ट वरती. ट्रॉफी बघा, गावकरोडी प्रथम क्रमांक आलाय. किती जण एवढे जण दमून आलो त्याच्याकडे, पण पहिला तास बसलाय खाली. आम्हाला बसा विचारला पण नाही बसलाय. मंडळी पाऊस आलाय जोरात बघा पाऊस. इकडे इन पण आहे रे, इकडे हॉल आहे यांचा. इकडे हॉल आहे. इकडे अनुमाची रूम आहे. अनुमा आलाय नाही, मुंबईला गेला, आला होता. इकडे तिकडे पण रूम आहेत. हा बघा इथे एक रूम आहे, तिकडे रूम आहे. पाऊस बघा किती आहे मंडळी, पाऊस भरपूर पाऊस आलाय. आम्ही चाललोय आज मुंबईला, एवढा पाऊस पडतोय बापरे, आज लय पाऊस पडतोय.